यानंतर बातमी Nagpur मधून. तर Nagpur जिल्ह्यातील कामठी पोलीस स्टेशन हद्दीत Rave Party झालेली आहे. फार्म हाऊसवरून पार्टीमध्ये सहभागी चार धनधांगड्या व्यापाऱ्यांसह चार महिलांना अटक झालेली आहे. Nagpur पोलिसांची गुन्हे शाखा आणि सामाजिक सुरक्षा विभागानं ही कारवाई केलेली आहे. तर रविवारी रात्री एक वाजल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या पार्टीमध्ये अंमली पदार्थांचं सेवन सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सुनील शंकरलाल अग्रवाल, गौतम सुनील जैन, निलेश बाबूलाल गडिया आणि मितेश मनोहरलाल ठक्कर यांना अटक झाली आहे. आरोपींवर एनडीपीएस आणि कोटपा कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
त्या ठिकाणी त्यांना रात्री चार महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांच्या ताब्यामध्ये एक ग्रॅम एकतीस मिलीचे एम डी मिळून आलं. त्यावरून त्यांनी पोलीस ठाणे नवीन कामठी येथे रितसर एन डी पी एस आणि एन डी पी एस act अनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. तर आम्ही पुढील तपास करीत आहोत. आरोपी ताब्यात घेतले आहे, अटक करण्यात आलेली आहे. आठ आरोपी आहेत, चार महिला आहेत, चार पुरुष आहेत. तर चार महिला महिला ह्या त्यांच्यासोबत पार्टी करण्यासाठी आल्या होत्या असं प्रथम दर्शनी माहिती मिळत आहे आम्हाला.